नमस्कार. पद्मा गोळे लिखित निरोप ही कविता आपण आज बघणार आहोत. या कवितेमध्ये रणांगणावर जाणाऱ्या आपल्या मुलाविषयीच्या आईच्या अंतःकरणातील विविध भावनांचे चित्रण कवयित्रींनी केलेले आहे. तर चला बाळ चाललास रणा, घरा बांधिते तोरण. बाळ चाललास रणा, घरा बांधिते तोरण, पंचप्राणांच्या ज्योतींनी तुझ करीते औक्षण. याच विक्रमी बाहूंनी स्वतंत्रता राखायची, याच विक्रमी बाहूंनी स्वतंत्रता राखायची, खांद्यावरी या विसावे शांती उद्याच्या जगाची. म्हणून या माझ्या डोळा नाही थेंबही दुःखाचा, म्हणून या माझ्या डोळा नाही थेंबही दुःखाचा, मीही महाराष्ट्र कन्या धर्म जाणते वीराचा. नाही एकही हुंदका, नाही एकही हुंदका मुखावाटे काढणार, मीच लावून ठेवली तुझ्या तलवारीला धार. अशुभाची सावलीही नाही पडणार येथे, अशुभाची सावलीही नाही पडणार येथे, अरे मीही सांगते ना जिजा लक्ष्मींशी नाते. तुझ्या शस्त्रांना अस्त्रांना शक्ती देईल भवानी, तुझ्या शस्त्रांना अस्त्रांना शक्ती देईल भवानी, शिवरायाचे स्वरूप आठवावे रणांगणी. धन्य करी माझी कुस येई विजयी घेऊन, धन्य करी माझी कुस येई विजयी होऊन, पुन्हा माझिया हाताने दूध भात भरविण, पुन्हा माझिया हाताने दूध भात भरविण. धन्यवाद.